बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर शहरात आज तेवीस जानेवारी रोजी दुपारी एक ते दीड वाजेच्या दरम्यान धक्कादायक घटना समोर आली. एका व्यक्तीने सून आणि नातवाची निर्दयीरित्या हत्या केल्याचे समोर आले आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार खामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या संग्रामपूर शहरात नारायण गायकी वयवर्ष पासष्ट यांनी घरातील सून आणि नातवावर कुऱ्हाडीने सपासप वार करून त्यांना ठार मारल्याची घटना समोर आली. या घटनेत नातू समर्थ देवानंद गायकी वयवर्ष आठ हा जागीच ठार झाला असून सून अश्विनी गणेश नाय गायकी ही गंभीर जखमी झाली. या महिलेला रुग्णवाहिकेतून वरवट बकाल येथे नेण्यात आले. महिलेच्या डोक्यात जास्त मार लागल्यामुळे तिला रुग्णवाहिकेमध्येच ठेवून तपासण्यासाठी डॉक्टरांना नातेवाईकांनी हाक दिली, परंतु कुणीच डॉक्टर तेथे तपासणीसाठी आले नाही. यानंतर महिलेला पुढे शेगाव येथे नेण्यात आले. शेवटी तिचीही मृत्यूशी झुंज अपयशी ठरली. त्या महिलेचा देखील मृत्यू झाला. ही महिला आठ ते नऊ महिन्यांची गर्भवती असल्याची माहिती मिळाली आहे.